नमस्कार मित्र हो, पंतप्रधान narendramodi यांनी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे आणि त्याचबरोबर भाजप प्रणित एन डी ए आघाडीच्या अनेक मंत्र्यांचा सुद्धा शपथविधी आज पार पडला आहे. परंतु मित्रो, आजच्या या शपथविधी सोहळ्यामध्ये अजित पवार गटाचा एकही मंत्री शपथ घेताना दिसला नाही. प्रफुल्ल पटेल किंवा suniltatkare यांच्यापैकी कोणाला तरी मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशी आशा होती किंवा अशी चर्चा होती, परंतु अजित पवार गटाने मंत्रिपद नाकारल्याची खात्रीशीर माहिती मिळते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. चारपैकी त्यांचा एकच उमेदवार निवडून आला. मात्र तरीही अजित पवार गटाने एका कॅबिनेट मंत्रिपदावर दावा केला होता. मात्र एन डी ए आघाडीकडून त्यांना एक राज्यमंत्रिपद देण्याची तयारी दाखवण्यात आली होती. मात्र अजित पवार गटाने स्पष्टपणे सांगितलं की जर देणार असाल तर कॅबिनेट मंत्रिपद द्या, अन्यथा आम्हाला मंत्रिपद नको, आम्ही एन डी ए आघाडीमध्ये राहण्यास तयार आहोत. rashtrawadiच्या अजित पवार गटाकडून suniltatkare आणि प्रफुल्ल पटेल या दोघांपैकी एकाला मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती. सुनील तटकरेंना सुद्धा जवळपास ऐंशी हजार मतांनी अनंत गीतेंचा पराभव केल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळेल असं त्यांच्या समर्थकांना वाटत होतं. मात्र त्यांच्या अपेक्षांवर आता पाणी फेरलं गेलंय.